भाग चौथा. हृदयात प्रीत बहरली. प्रवास प्रीतीचा. मराठी कथा. जानू, तुला माहिती आहे का, तुला पाहून मला खात्री होते या जगात देवाने पाठवलेले एंजल आहेत. कारण तू खरंच माझ्या आयुष्यातली ती एंजल आहेस. कल्याणी जान्हवीच्या कपाळावर किस करत म्हणाली. जान्हवी रडत रडत खुदकन हसली पुढे. बरं कल्याणी, अगं आईला आराम करू दे जरा, एवढं दूरचा प्रवास करून आल्या आहेत. आजोबा म्हणाले तसं कल्याणी जान्हवीपासून दूर झाली आणि पुन्हा गंगा आजीजवळ गेली. जान्हवी खूप खुश होती. तिच्या डोळ्यात समाधानाचे अश्रू होते. तिने ते पुसले. माझी बाय ग, तू दिल्यात वचन पूर्ण केलं बाय. या म्हातारीला तिची लेक मिळवून दिली. तुया मागं माझा आशीर्वाद कायम राहील. गंगा आजी जान्हवीच्या तोंडावरून हात फिरवत म्हणाल्या. जान्हवी ने त्यांचा हात हातात घेऊन हातां हातात हात घेऊन डोळ्यांनीच उत्तर दिलं. कल्याणी मग गंगा आजीला घेऊन गेली आणि जान्हवी पण मग तिच्या रूममध्ये आली. आज जान्हवीला ऑफिसमध्ये जाऊन जॉईनिंग फॉर्मॅलिटीज कंप्लीट करायच्या होत्या. ती आवरून गाडीत बसली आणि ड्रायव्हरला ऑफिसकडे गाडी न्यायला सांगितली. ऑफिस बिल्डिंग दिसताच तिने त्याला थांबायला सांगितलं. मॅडम, अजून ऑफिस दूर आहे. ड्रायव्हर दूरवर दिसणाऱ्या बिल्डिंगकडे बघत म्हणाला. मी इथून चालत जाईल मी इथून चालत जाईल तुम्ही घरी जा, मला वेळ होईल. जान्हवी म्हणाली आणि ऑफिसकडे चालू लागली. नंतर थोड्याच वेळात ती ऑफिसमध्ये पोचली. ती आज चार पाच पाच महिन्यानंतर ऑफिस बघत होती. तिने रिसेप्शनमध्ये तिच्या कामाबद्दल सांगितलं. तुम्ही वेट करा, मी एच आर डिपार्टमेंटमध्ये कॉल करून विचारते. रिसेप्शनवाली तिला वरून खाली निरखत म्हणाली आणि तिने एक नंबर डायल केला. जान्हवी तिथल्या आलिशान सोफ्यावर बसून निरीक्षण करत होती. तिने आजही साडी घातली होती. गळ्यात मंगळसूत्र होतं. येणाऱ्या जाणाऱ्यांच्या नजरा तिच्या तिला जाणवत होता. उगीच साडी नेसली असं तिला वाटू लागलं. तिने त्या सगळ्या लोकांकडे दुर्लक्ष केलं अन आता तिला तिचा या ऑफिसमधला पहिला दिवस आठवला. त्या दिवशीसुद्धा अशीच तिला अनुजा मॅडमची वाट बघायला सांगितली होतं. पण त्या अनुजा मॅडम आता आउट ऑफ इंडिया गेल्या होत्या. इथं तिला ओळखणारं दीक्षा सोडून आणखी काही एम्प्लॉईज होते. पण सध्या तिची ओळख दीक्षा आणि सृष्टी सोडून कोणालाच नव्हती. मॅडम, रिसेप्शनवालीच्या आवाजाने ती भानावर आली. थर्ड फ्लोअरला एच आर डिपार्टमेंट आहे, तिथं जावा. रिसेप्शन जा रिसेप्शन जान्हवीने मान हलवली आणि लिफ्टमध्ये गेली. लिफ्टमध्ये अगोदरच दोन तीन लोक होते, न्यू जॉईन. त्यातल्या एकाने तिच्याकडे बघत स्मित हास्य स्मित करत विचारलं, हो? जान्हवीने मान हलवून होकार दिला. तोपर्यंत तिसरा मजला आलेला. जान्हवी लिफ्टमधून बाहेर आली आणि पुन्हा एच आरची वाट बघू लागली.
तेवढ्यात जानू सृष्टीचा आवाज आला, ओ तू आलीस, पण तुला तर काम होतं ना? जान्हवीने बॅग उचलून तिला बसायला जागा देत विचारलं. अगं माझ्या डिपार्टमेंटचा जो मेन आहे त्याचा डोळा चुकून आला आले आहे. सृष्टी डोळा मारत म्हणाली. ए वेडी, त्याला कळलं तर? आत्ताच लागली आहेस, लगेच इथून बाहेर पडायला विचार आहे का? जान्हवी, नाही गं, मी त्याला काहीतरी बाउन्सर मारेन. तू बोल, तू कधी जॉईन होते? आणि हे काय, तू कायम साडी नेसून येणार का? सृष्टीने विचार तिच्याकडे बघत विचारलं. नाही, फक्त आजच घातली आहे. आज सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करते आणि उद्या तुझ्याच डिपार्टमेंटला जॉईन होते. जान्हवी हसत म्हणाली. पण तू फायनान्समध्ये काम करणार? सृष्टीने न समजून विचारलं. एक्सपिरियन्स घेणार एक्सपिरियन्स घेणार, आणखी काही नाही. जान्हवी म्हणाली. मला वाटलं तुला बॉसच्या पी एची पोझिशन मिळेल. सृष्टी गालात हसत म्हणाली. नाही ना, दरवेळी नशीब थोडी साथ देतं. जान्हवी खोटं खोटं दुःख व्यक्त करत म्हणाली आणि सृष्टी जोरजोरात हसत हसू लागली. तू ना जास्तच नौटंकी करायला लागली आहेस, म्हणे नशीब साथ देत नाही. सृष्टी म्हणाली आणि आता दोघी पण जोरजोरात हसू लागल्या. तेवढ्यात तेवढ्यात एक्सक्यूज मी, एक मोठा रागीट आवाज आला. तसं दोघींनी दचकून त्या दिशेला पाहिलं. एक मध्यम वयाचा माणूस त्या दोघींकडे बघत होता. You finance you finance department, right? त्या माणसाने सृष्टीच्या गळ्यातल्या आय कार्डकडे बोट करत विचारलं. येस सर, सृष्टीने घाबरून उत्तर दिलं. Go and do you go and do your work, तो माणूस रागात म्हणाला. तसं सृष्टीने जान्हवीकडे एक कटाक्ष टाकला आणि निघून गेली. And now you miss. त्या माणसाने आता त्याला त्याचा मोर्चा जान्हवीकडे वळवला. मिसेस जान्हवी, जान्हवीने उत्तर दिलं. जॉईनिंग घ्यायचं आहे की इथून जॉईन व्हाय व्हायच्या अगोदर बाहेर पडायचं आहे? त्या माणसाने रागात विचारलं. सॉरी सर, जान्हवीने तोंड बारीक केलं. Wait wait here and keep silence, तो माणूस म्हणाला आणि पुढे कॅबिनमध्ये निघून गेला. या सनकी सायकोचे एम्प्लॉईज पण सनकीच आहे. एवढं काय विचित्र केलं की हा इतका रागवला? जान्हवीने मनातलंच सुस्कारा सोडला. थोड्याच वेळात तिला आतमध्ये बोलावलं गेलं. कोणीतरी निशा म्हणून एच आर होती. तिने जान्हवीच्या जॉईनिंग फॉर्मॅलिटीज कंप्लीट केल्या. उद्या वेळेवर हजर राहा. आज तुम्हाला सांगितलं त्यापेक्षा एक तास उशिरा आलात, निशा जान्हवीची तरुणी जान्हवीला म्हणाली.
सॉरी, जान्हवीने दिलगिरी व्यक्त केली. खरं तर ती वेळेवर निघणार होती, पण मध्येच आजोबांचा आजोबांना तिच्या हाताचा हाताचंच सूप प्यायचं होतं, त्यामुळे तिला लेट झालेलं. सॉरी सॉरीने काहीच होणार नाही. या ऑफिसमध्ये रूल्स स्ट्रिक्ट आहेत. तुम्ही पहिलं पण होता ना इथे? निशा? हो, जान्हवीने हसत उत्तर दिलं. If you had if you had finished your gossip then got to your work. जर तुझ्या गप्पा झाल्या असतील तर काम कर, तो म्हणाला. तिचे डोळे लगेच बारीक झाले. Who are you, my husband or my boss? तिने विचारलं. त्याच्या भुवया वर झाल्या. बोथ, त्याने गालात हसत उत्तर दिलं. पलीकडे तिचा चेहरा वाकडा झाला. सॉरी, हे माझं ऑफिस आहे. तो हजबंड अलाउड नाही. सो हजबंड अलाउड नाही आणि बॉस आणि माझा काही संबंध नाही. त्यामुळे तुम्ही मला इन्स्ट्रक्ट करू शकत नाही. आणि तसंही लंच ब्रेक संपायला अजून पाच मिनिट बाकी आहे, ती तिच्या नाजूक हातातला घड्याळ बघत म्हणाली. तो पुन्हा गालात बसला. तो पुन्हा गालात हसला. Jaan, come to my cabin, I want to see you. आता त्याचा हळूवार आवाज आला. सॉरी, इथे कोणी जान नाही, ती पण हळू आवाजात गालात हसत म्हणाली. सृष्टी चहा पिता पिता तिरक्या नजरेने तिच्याकडे बघत होती. अन का कोणास ठाऊक तिला रणित आठवत होतं. थोडा वेंधळा, थोडा बालिश आणि खूप सारा निरागस. खरं तर पहिल्या भेटीत तिला तो फ्लर्ट फ्लर्ट करणारा कोणीतरी टपोरी वाटला होता. पण नंतर नंतर त्याचा स्वभाव, त्याचं वागणं तिला आवडलं आवडत गेलं होतं. म्हणूनच स्वतःचे पैसे घालून ती स्वतःच्या शिक्षणासाठी प्रयत्न करत होती. पण तिला हे माहीत नव्हतं की ती एका डॉक्टरला जबरदस्ती हॉटेल बिझनेसमध्ये घालत होती. पुढे हरवली. कुठे हरवली? जान्हवीच्या आवाजाने सृष्टी रणितच्या आठवणीतून बाहेर आली. कुठे नाही, जाऊया का? सृष्टीने विचारलं. हो चल, जान्हवी तिची पर्स उचलत म्हणाली. दोघी पण फायनान्स डिपार्टमेंटला गेल्या, पण तिथे जाताच त्यांना समजलं की त्यांच्या त्यांच्या पूर्ण डिपार्टमेंटला आज कॉन्फरन्स हॉलमध्ये बोलावलं आहे, कारण आताच बॉससोबत मीटिंग फिक्स झालेली. तिथला स्टाफ आता चांगलाच घाबरला होता, कारण मंथली मंथली मीटिंग उद्या होती, पण आता अचानक होणारा, त्यामुळे प्रत्येकजण त्याच त्याच कामात काम करण्यात गुंतला होता. थोड्याच वेळात सगळे एका मोठ्या आयताकृती आकृती टेबलभोवती जमले. तिथं जाऊन प्रत्येकजण पुन्हा पुन्हा त्याच काम त्याचं काम चेक करत होतो. तेवढ्यात कबीर आला तसं सगळे उठून उभे राहिले. हॅलो सर, सर्वांनी एकसाथ ग्रीड ग्रीड केलं. त्याने सगळ्यांना बसायला इशारा केला आणि स्वतः पण बसला. जान्हवीने हळूच त्याच्याकडे पाहिलं. त्याने मात्र तिच्याकडे नाही पाहिलं.
सायको, नाही बघणार. ती मनातच म्हणाली आणि त्याचवेळी त्याने तिच्याकडे बघून हलकं स्मित केलं. क्षणभर तो तिला चिडवतोय असं वाटलं. त्याच्या अचानक कृतीने ती एकदमच गडबडून गेली आणि तिने लगेच खाली मान घातली. खरंच हा सनकी आहे. काय गरज आहे एवढ्या सगळ्यांसमोर माझ्याकडे बघून स्मित स्मित करायची? कोणी बघितलं तर? जान्हवीने घाबरत मान वर करून आजूबाजूच्या आजूबाजूला पाहिलं. प्रत्येकजण खाली असलेल्या फाईलमध्ये बघण्यात बिझी होता. जानू, अगं फाईल वाचायला सांगितली अगं फाईल वाचायला सांगितली आहे, वाच पटकन. सृष्टी हळूच तिला कोपर मारत म्हणाली. तसं जान्हवीने पटकन पण पटकन तिच्या समोरची फाईल उघडली आणि वाचू लागली. Everybody everybody have to have you finished? Everybody have you finished? त्याचा आवाज त्याला तसं सगळे सावध होऊन बसले आणि त्याच्याकडे बघू लागले. आता त्याने बोलायला सुरुवात केली. मग एक एक करून प्रत्येक लीडरकडून तो अपडेट घेऊ लागला. जान्हवी आणि सृष्टी नवीन होत्या, त्यामुळे त्यांना फक्त ऐकायचं होतं आणि ते ऐकणंच आता जान्हवीला जीवावर आले आलेलं तिला आळस द्यायला होता, पण समोर बॉस होता. तेवढ्यात तिचा फोन क्लिक झाला, ब्लिंक झाला. तिने हळूच कबीरकडे नजर टाकली. त्याच्या हातात हा हात त्याच्या हातात फोन होता, पण नजर मात्र समोर बोलणाऱ्या व्यक्तीकडे होता. तिने इकडे तिकडे पाहिलं आणि हळूच टेबलच्या खाली मोबाईल ऑन केला. त्यावर कबीरचा मेसेज पाहून तिचे डोळे विस्फारले. तिने थोडं एक्साइट होत लगेच ओपन केला. एक्साइट होऊन तिने लगेच ओपन केला. I don't like slee sleepy people in my office. मला माझ्या ऑफिसमध्ये झोपाळू लोक आवडत नाही. मेसेज वाचून मात्र तिचं तोंड वाकडं झालं. तिने आता फोन ठेवला आणि डोळे फाडून समोरच्या बोलणाऱ्या व्यक्तीकडे बघू लागली. शीट, सीईओची वाईफ असल्याचा कोणताच फायदा नाही. तिने मनातच एक सुस्कारा सोडला. तेवढ्यात समोरच्या व्यक्तीला कबीरने प्रश्न विचारायला सुरुवात केली अन आता त्या व्यक्तीजवळ बऱ्याच का बऱ्याच प्रश्नांची उत्तरं नव्हती. ती व्यक्ती घाबरून कबीरकडे बघत होता अन फाईलमध्ये बघत काही उत्तर देत होता. भीतीने त्यास तततम प प होत होतं. What the hell is going on? What the hell is going on? Where are client payment report? कबीरने मोठ्या आवाजात विचारलं. सॉरी सर, पण मला अगोदरचे कुठे रिपोर्ट मिळत नाही. मी तीन महिन्यापूर्वी जॉईन केलं. त्यांनी जे दिलं तेच फक्त. तो माणूस घाबरून अडखळत बोलत होता.
त्याच्याकडून तुम्ही हँडओव्हर घेतलं, त्याला विचारलं नाही का? आणि यात तुमच्याकडे पुणे ब्रांचचे सगळे डिटेल्स हवेत, ते कुठे आहेत? कबीरने समोरची फाईल टेबलवर जोरात आदळली आपटली. तसं इकडे सगळ्यांचे हार्ट बीट्स वाढले. जान्हवी पण मनातच घाबरली होती. Sir, actually Mister Rishabh Pandit जो जो फायनान्सचा मेन होता तो उठून उभा राहिला. What? Mister Pandit, I want all I want all missing report by today evening. Just go and search it, Kabir रागात म्हणाला. And one one more thing, Delhi, Bangalore, Indore त्याचीही रिपोर्ट मागवा. बाकीचे जे आउट ऑफ इंडिया आहेत त्यांचे नंतर बघू. Kabir yes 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 sir, Pandit म्हणाला आणि त्याने सगळ्यांना इशारा केला. तसे सगळे एक एक उठून बाहेर जाऊ लागले. जान्हवीने जाता जाता कबीरकडे एक कटाक्ष टाकला. तो तिलाच बघत होता. तिने लगेच नजर नजर चोरली आणि पळतच बाहेर पडली. त्यानंतर पंडितने मात्र त्याला भर भर भरपूर कामाला लावलं. संध्याकाळची वेळ झाली तरी अजून कोणालाच सोडलं नव्हतं. जान्हवीला दिलेलं काम ती करत होती. तेवढ्यात तिचा फोन वाजला. हॅलो, तिने रिसीव्ह केला. Why are you still in the office? Why are you still in the office? पलीकडून त्याचा आवाज आला. माझं काम बाकी आहे, ती समोर कॉम्प्युटरवर काम करत करत म्हणाली. Leave, it's time of come, त्याचा आवाज आला. तिने घड्याळ बघ पाहिलं. रात्रीचे सात वाजले होते. तुम्ही आज एवढ्या लवकर जाणार आहात? तुम्ही आज एवढ्या लवकर जाणार आहात का? तिने विचारलं. Have a meeting. तुला घरी सोडून मीटिंगला जाईल. Come fast. तो ओके. तिने पटकन तिचा कॉम्प्युटर बंद केला आणि प्रिंट केलेले कागद घेऊन पंडितकडे गेली. सर सर तुम्ही सांगितलेले पेपर्स मी सगळं अपडेट केलं. मी सगळं अपडेट केलं आहे. तिने त्याच्यासमोर टेबलवर पेपर ठेवले. Good, you are fast, like it. मी आणखी एक फाईल पाठवतो, त्यात पण अपडेट कर, पंडित म्हणाला आणि जान्हवीची आता चलबिचल झाली. आम सर, टाईम झाला, मला जावं लागेल, ती म्हणाली. तसं पंडितने मान वर करून पाहिलं. जेव्हा काम असेल तेव्हा टाईम मॅटर करत नाही. आज सगळेच ओव्हरटाईम करतील. जावा आणि काम करा, पंडित रागात म्हणाला. पंडित रागात म्हणाला. भाग चौथा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.